एका चॅनलवर दिलेल्या मुलाखतीमधील काही भाग कट करून अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या नावाने महायुतीचे अधिकृत उमेदवार कानडे आहेत. धनुष्यबाणाला मतदान करून आपले मत वाया घालवू नका, सागर बेग असा मेसेज व्हायरल केला जात असल्याचे सागर बेग यांनी याबाबत खुलासा करत मी कुठलाही पाठिंबा दिला नसून जाणीवपूर्वक हिंदू मतांचे विभाजन करण्यासाठी सोशल मीडियावर खोट्या अफवा पसरविल्या जात आहेत. अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन स्वतः सागर बेग यांनी केलंय.
काल मी सभा झाल्यानंतर एक व्हिडिओ बाईट दिली होती एका न्यूजला. त्या न्यूजचं एडिट करून या लोकांनी व्हिडिओ व्हायरल केला आहे. कारण ह्या लोकांना आता कोणी समाज उभं करत नाहीये. कानाडे आणि कांबळे हे दोन्ही एका माळीचे मणी आहे. हे तिघं मूळ काँग्रेसचे लोक आहे आणि यांना पाठिंबा देणं म्हणजे काँग्रेसला पाठिंबा दिल्यासारखं आहे. आज जरी महायुतीची सरकार आपल्या महाराष्ट्रात पडली तर हे लोक महायुतीला पण धोका देणारे लोक आहे. यांना मी कधीही पाठिंबा देऊ शकत नाही. आणि जे काही समाज माध्यमातून जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहे, आपल्या सर्व हिंदू बांधवांना मी सांगतो, अशा व्हिडिओवर कुणीही विश्वास ठेवू नका. आणि जे जे आपल्याला व्हिडिओ टाकताय त्यांनाही प्रत्युत्तर माझा हा व्हिडिओ नवीन येतोय ते सर्वांना पाठवा. आणि हे दोघं निवडून जरी आले तर हिंदूंच्या हितामध्ये हे दोघं कधीही काम करणार नाही आणि आपण आपला मतदान या दोघांना देऊन वाया घालू नका अशी सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम.
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला हा ब्युरो रिपोर्ट.